ऐका.
दादा दीदी ऐका.
ऐका ऐका ऐका.
काका मावशी ऐका.
ऐका ऐका ऐका.
छोटे मोठे सगळ्यांनी ऐका.
ऐका ऐका ऐका. नमस्कार मंडळी, आम्ही मातोश्री इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी डी फार्मसीचे विद्यार्थी. आज एड्स डे निमित्त आम्ही एक नाट्य सादर करत आहोत.
आज एक डिसेंबर म्हणजे एड्स डे. एड्स डे निमित्त जनजागृती व्हावी. एड्स हा जगभरात पसरलेला जीव घेणारा रोग आहे. त्याच्याबद्दल जग जनजागृती करण्यासाठी आम्ही आज एक नाट्य सादर करत आहोत.
आज
एड्स डे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून एड्स डे हा आपण नेहमी जग जगभर साजरा करत असतो. एड्स एड्स संबंधित लोकांबद्दल आपले जे वागणूक असते, एड्स संबंधित लोकांबद्दल आपले जे वागणूक असते ती ती चेंज होऊन आपण लोकांमध्ये जनजागृती करावी म्हणून आम्ही आज हे नाट्य सादर करत आहोत.
टाका टाका टाका, हिला बाहेर टाका, हिला एच I V झालेला आहे.
टाका टाका टाका, हिला बाहेर टाका, हिला एच I V झालेला आहे.
थांबा, हे काय करत आहे?
तिला एच I V झालेला आहे.
ती आमच्यामध्ये राहू शकत नाही. तिला आमच्यापासून दूर करावे,
पण का?
तिला H I V झालेला आहे.
कारण तिला H I V AIDS झालेला आहे, तो आम्हालाही पण होऊ शकतो.
आम्हाला पण होऊ शकतो.
आणि हे तुम्हाला कोणी सांगितलं? एच I V झालेल्या माणसापासून कधी आपल्याला धोका नसतो, कारण की हा रोग पसरला जात नाही. हा रोग हा हे रोग पसरण्याचे वेगळे कारण असते, ते आज आम्ही तुम्हाला दाखवून देऊ.
एच I V चे पहिले प्रमुख कारण सांगण्यासाठी मी एक नाटक सादर करते. प्यार हुआ इकरार हुआ है, प्यार से फिर क्यों डरता है दिल. एड्सचे पहिले प्रमुख कारण म्हणजे हे लैंगिक संबंध. त्याचे दुसरे प्रमुख कारण म्हणजे हे.
ह्या नाट्यात दाखवल्याप्रमाणे एका एच I V positive पेशंटला इंजेक्शन दिल्यानंतर तेच इंजेक्शन जर ऍक्सिडेंटली दुसऱ्या चांगल्या पेशंटला दिल्या, हेल्दी पेशंटला दिल्यानंतर त्या तो पेशंट सुद्धा एच I V positive होऊ शकतो. हे नाट्य सादर करण्याचे हे रिझन आहे.
पण हे आजार होण्याचे मागचे कारण काय, लक्षणे काय? सर्वात महत्वाचे ह्याचे लक्षण जाणण्यासाठी आम्ही एक नाट्य सादर करतो. त्याचे पहिले लक्षण म्हणजे हे
डोके दुखणे,
मोठं
डोके दुखणे, ताप येणे, ताप येणे,
खोकला,
श्वास घेण्यास त्रास,
शिंकणे, हे झाले एच आय व्ही होण्याची लक्षणे. आता एच आय व्ही होण्यापासून आपण कसे वाचू शकतो हे आम्ही सांगतो.
वापरलेले इंजेक्शन दुसऱ्या पेशंटला न देणे.
वापरलेले इंजेक्शन दुसऱ्या पेशंटला न देणे. नवजात शिशुला एच आय व्ही लस काळजीपूर्वक देणे.
वापरलेली शेविंग ब्लेड दुसऱ्या व्यक्तीला न वापरणे.
ब्लेड दुसऱ्या व्यक्तीवर
एकापेक्षा जास्त व्यक्तीशी शारीरिक
शारीरिक संबंध ठेवू नये.
एच आय व्ही या रोगावर नियमितपणे उपचार घेणे.
आजच्या या आधुनिक काळामध्ये एड्स या पेशंटला वाईट टाकलं जातं. त्याच्यावर त्याच्यावर न उपचार करता त्याला एका कोपऱ्यात डांबून ठेवलं जातं. त्याच्याशी ला-, सं-, त्यांच्याशी संबंध तोडले दिले जातात. हे न करण्यासाठी आम्ही हा एक ऍक्ट बसवला होता.
एच आय व्ही पॉझिटिव्ह पेशंटशी आपण वागतो ते वागणं आपण सोडलं पाहिजे, कारण की ते जे आपण जी क्रिया करतो ज्याच्यामुळे आपल्यामध्ये गैरसमज झालेला आहे की एच आय व्ही पेशंटला आपण हँडशेक केल्याने, गळा भेट घेतल्याने जर डिसीज होतो तर हे चुकीचं आहे. आम्ही तुम्हाला आजच्या या ऍक्ट मधून दाखवून देतो की हे चुकीचं आहे.
या ऍक्टनुसार असं कळतं की एड्स पेशंटशी फक्त त्यांच्याशी ज्यांची बॉडी फ्लुइड फक्त कॉन्टॅक्ट झालेले नाही पाहिजे. त्यांच्याशी आपण हात मिळवू शकतो, आपण त्यांच्याशी मिठी मारू शकतो, बाकी त्यांना माणसासारखे माणसाप्रमाणेच ट्रीट केले पाहिजे. Thank you.